व्यवस्थित जर झालं नाही तर सर्व राहुरी शहरवासी या रस्त्यावरती उतरून रास्ता रोको आंदोलन आम्ही करू काय आम्हाला जेलमध्ये टाकायचं जेलमध्ये टाका, जेल टाका पण मात्र अशा प्रकारचं प्रशासन आहे की रस्त्यावर उतरण्याशिवाय यांना जर कुठली जागा देणार नसेल तर मात्र आमचाही त्या ठिकाणी इलाज आहे एक एक मृत्यू या रस्त्यावर झाल्या कारणानं अवदड वाहतूक या रस्त्यावरची बंद करा अशी आम्ही मागणी केली होती ठेकेदारांनी वरचा डांबरी लेर ले उकरून काढलेला आहे आणि त्यामुळं रस्त्याला मोठ्या मोठ्या अशा कपाऱ्या झालेल्या आहेत आपण या ठिकाणी बघू शकता हा राहुरी शहरातून जाणारा नगर मनमाड राष्ट्रीय महामार्ग आहे मोठ जर आपण बघितलं तर हा कुठल्या अँगलनी राष्ट्रीय महामार्ग दिसतो एखाद्या गल्लीतचा रस्ता देखील याच्यापेक्षा चांगला असेल आम्ही काही दिवसापूर्वी महिन्याभरापूर्वी जवळपास रोज एक एक मृत्यू या रस्त्यावर झाल्या कारणानं अवजड वाहतूक या रस्त्यावरची बंद करा अशी आम्ही मागणी केली होती प्रशासनानं अवजड वाहतूक बंद केली सुदैवानं त्यानंतर काही जीवित हानी अजून झालेली नाही पण मात्र मला वाटतं महिना झाला असेल आपल्याला रास्तारोपण करून महिन्याभरानंतर या रस्त्याच्या परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल आम्हाला इथे दिसत नाही रस्ता एकेदारांनी वरचा डांबरी लेअर उकरून काढलेला आहे आणि त्यामुळं रस्त्याला मोठ्या मोठ्या अशा कपारे झालेल्या आहेत एखाद्या <coughs> मोटरसायकलवाल्याला हा रस्ता इथून क्रॉस करून पलीकडं कर जायचा असेल तर कित्येक मोटरसायकलवाले पडतात शाळेतले मुलं शाळेतले मुलं पडतात आणि म्हणून त्यांच्या जीवितला धोका होऊ शकतो अशी परिस्थिती पुन्हा एकदा इथं निर्माण झालेली वाहतुकीची कोंडी आपण बघू शकता रस्त्यावर पडलेले खड्डे पावसाचं पाणी महिनाभर झाले आम्ही अवजड वाहतूक बंद करा केली याच्याबद्दल ठीक आहे पण मात्र या रस्त्याचं काम जो कोण ठेकेदार आहे त्यांनी ज्या गतीनं करणं आवश्यक आहे ते होताना दिसत नाही काहीच महिन्याभरानंतर या राहुरी शहरामधला हा जो पॅच या रस्त्याचा गेलेला आहे आपण बघू शकता काहीच काम त्या ठिकाणी पुढे झालेलं नाही काहीच नाही एक महिन्याला उकरून काढला रस्ता त्याच्यावर पुढे जी काही प्रक्रिया व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काही झालेलं नाही कुठं खडी नाही दिसत काही नाही दिसत मला वाटतं आपण ह्या कपाऱ्या ज्या पडलेल्या त्या आपण बघू जरा मोटरसायकल वाल्यांना त्या कपारीचं आहे बघा तिकडं आता जे क्रॉस केलं जाऊ ना पाण्यातून हे दाखवा नाही इथं हे दाखवा कसं झालं हे इथलं हे हे जे आहे हे इथून पर्यंत शिंगणापूर रोड पर्यंत सगळीकडे मोटरसायकलवाल्यांना हे करता येत नाही इथं गाडी घालता येत नाही दोन्ही साइडने कित्येक मोटरसायकलवाले पडतात खाली अशा प्रकारची ही परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेडच्या लोकांना आमचं सांगणं आहे की आता अशा संत गतीने जर काम या ठिकाणी होणार असेल तर दोन दोन वर्ष रस्त्याचं काय होणार नाही त्यामुळं जे नॅशनल हायवे चे अधिकारी आहेत त्यांना आमचं या ठिकाणी आमची सूचना आहे की आता या सगळ्याच पॅच होणं आवश्यक आहे पण राहुरी शहरामधून जाणारा हा जो पॅच गर्दीचा भाग आहे इथं मात्र आठवड्याभराच्या चार इथलं काम जर मार्गी लागलं नाही तर मोठा आम्हाला काय लोकांची गैरसोय व्हावी अशी आमची कुठल्याही प्रकारची इच्छा नाही हे सगळे शनी शिंगणापूर शिर्डीला जाणारे भाविक आहेत राज्यातल्या वेगवेगळ्या भागात यांची गैरसोय व्हावी अशी आमची इच्छा नाही पण मात्र इथल्या राहुरी शहरातल्या लोकांना असेल राहुरी तालुक्यातल्या लोकांना असेल दुचाकी सरांना मोठा त्रास या ठिकाणी सहन करावा लागतोय आणि म्हणून आठवड्याभराच्या या राहुरी शहरामधला तरी कमीत कमी हा जो पॅच आहे हा तातडीने आम्हाला पूर्ण करून द्यावा अन्यथा आठ दिवसाची मुदत देतो पुन्हा एकदा आम्हाला हा रस्ता अडवल्याशिवाय त्या ठिकाणी पर्याय राहणार नाही प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस त्या थे, ठिकाणी रस्त्यावर उतरावं लागतंय अधिकाऱ्यांची त्यांचं कर्तव्य आहे आता महिना झाला आम्ही त्या ठिकाणी रास्ता रोखो करून अजून जर कुठल्याही प्रकारचं काम तुम्ही करणार नसाल कुठल्याही प्रकारे गांभीर्याने घेणार नसाल तर हे मोठं दुर्दैव आहे आठ दिवसाची तुम्हाला या ठिकाणी मुदत आहे आठ दिवसाची आठ दिवसामध्ये या राहुरी शहरामधला हा पॅच व्यवस्थित जर झाला नाहीत तर सर्व राहुरी शहरवासीय या रस्त्यावरती उतरून रास्ता रोको आंदोलन आम्ही करू काय आम्हाला जेल जेलमध्ये टाकायचं मध्ये टाका, टाका। पण मात्र अशा प्रकारचं प्रशासन नाही की रस्त्यावर उतरण्याशिवाय यांना जर कुठली जागा देणार नसेल तर मात्र आमचाही त्या ठिकाणी आयला जाईल त्यांना ते स्वामी साहेबाला फोन लावून दे देते हे तोपर्यंत दाखवा पाणी खड्डे काय हा ओड़ी सोड़ा ओड़ी सोड़ा हे काय झालं तुमच्या कॉन्ट्रॅक्टरनी सगळं ते मला वाटतं एक्सकव्हेट केल्या वरचा डांबर पण काय पुढं काहीच नाही झालेलं पाय इथं काय झालंय कडल्या चार चार पाच पाच इंचाचे एक अर्ध्या अर्ध्या फुटाच्या जवळपास झालेलं नाही पण आपण वाटत नाही बघू शकत कुणी जाण्याची काय हा साहेब आता नुसते नोटीस देऊन काय होणार आहे काय कस आहे आता आपण परत कुणीतरी जाण्याची वाट नाही ना बघू शकत म्हणजे इतकी अवस्था बिकट आहे मोटरसायकल वाल्यांना ते क्रॉस करता येत नाही रस्ता आम्ही म्हणलं ठीक आहे आता प्रोसिजर चालू आहे होईल होईल पण काहीच होत नाही आता शाळा चालू झाल्या त्या मुलांच्या परत एखादी दुर्घटना घडली तर जाईल विषय काय नाही नाही आता आम्ही का आम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला आव्हान आहे की हे राहुरी शहरातलं जरी पॅच जो आहे आठ दिवसाची आम्ही मुदत देतो नाही तर मग आम्हाला परत रस्त्यावरती उतरल्याशिवाय आमचा नाईलाच होणार आहे आमची इच्छा नाही लोकांना त्रास होण्याची आम्ही वाट बघितली खड्डे झाले परत कुणी चाहो आणि तोपर्यंत थांबा अशी आमची हे नाही त्यामुळे तुम्ही आठ सोमवार आम्ही आठ दिवसाची मुदत देतो तुम्ही ठेकेदाराला बोलून घ्या कमीत कमी हा राहुरी शहरामधला गर्दीचा पॅच आहे हा आठ दिवसामध्ये आम्हाला व्यवस्थित करून द्या नाहीतर मग मात्र परत रस्त्यावर हो। आल्याशिवाय आम्हाला काय पर्याय राहणार नाही एवढं तुम्ही बघा झालं हा तुम्ही आता तुम्ही आता त्याला बोलून घ्या काय तुमच्या पद्धतीने काय तुमच्या शब्दात ते सांगा पण मात्र आठ दिवसामध्ये नाही तर मोठा रास्ता रोको होईल आम्ही उतरणे नाही आम्ही जेलमध्ये जाऊन उठू त्याशिवाय आम्ही उठत नाही अशा पद्धतीच होईल कारण वयतागलेत लोक खूप वयता खूप वयतागलेत लोक काय या आता ते आम्ही नाही सांगू शकत काय तर तुमचा विषय आमचा फक्त विषय की हे हा बरोबर आहे आता एवढा आम्ही त्यांनी करून देतो म्हणून सांगितलं आठ दिवसाच्या आत पण मात्र ते त्यांचे काय कारणामध्ये आम्हाला जायचे खोलात काय आमची काय का, हे नाही पण आठ दिवसाच्या आतमध्ये मात्र या रस्त्याचं कमीत कमी राहुरी शहरातला पॅच व्यवस्थित झालाच पाहिजे नाहीतर मोठा रास्ता रोखो होईल हे आपल्या सर्वाला या ठिकाणी सांगतो या राहुरी शहरातल्या विद्यार्थी असतील सर्वसामान्य नागरिक असतील शहरातलेच नाही पण इतरही तालुक्यातले ग्रामीण भागातले आमचे इथले जे लोक आहेत त्यांना प्रचंड मोठा मनस्ताप या ठिकाणी सहन करावा लागतो माग आपल्याला माहीत असेल जवळपास आठ दिवसामध्ये आठ जीव इथले या परिसरातल्या लोकांचे गेले होते त्यानंतर आता ही अवजड वाहतूक तरी थोड्या थोड्या गाड्या दिसतात आम्ही बघू त्याच्याकडे आता पण मात्र हे आता परत हा दुसरा प्रश्न निर्माण झालेला आहे त्यामुळे आठ दिवसामध्ये हा विषय मार्गी लावा अशी सूचना नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी केलेली आहे मला बघू आता त्यांचं काय नेमकं हे नाहीतर आम्ही आठ दिवसामध्ये मात्र मोठा रास्ता रोखू इथं होणार आहे चला